राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्य संघटन सचिव रवी राठी यांनी 15 ऑगस्ट रोजी MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम कुरुम येथे विविध ठिकाणी भेटी दिल्या. यावेळी त्यांनी कुरुम ग्रामपंचायत कार्यालयात प्रथम भेट दिली असता सरपंच अतुल वाट व उपसरपंच इम्रान खान यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि कुरुम गावाच्या विकासासंबंधी अडगळीत असलेल्या समस्येचा पाढा त्यांच्यापुढे मांडला असता त्यांनी कुरुमच्या समस्या सोडविण्यासाठी महाविकास आघाडी शासनाकडून आपण प्रयत्नशील राहू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. तसेच कुरुमचे आराध्य दैवत केशव भारती महाराज संस्थानला भेट देऊन जीर्णोद्धारासाठी आर्थिक मदत करून तिथल्या समस्या समजून घेतल्या. त्यानंतर कुरुम ग्रामपंचायत व तरुण उत्साही मंडळींच्या वतीने आयोजित प्राथमिक केंद्रात रक्तदान शिबिराला रवी राठी यांनी भेट दिली. उपस्थित तरुण उत्साही मंडळींना रक्तदान शिबिरात नेहमी सहभाग नोंदविण्याचे आवाहन रवी राठी यांनी यावेळी केले. याप्रसंगी सरपंच अतुल वाट, उपसरपंच इम्रान खान, विष्णुपंत रामावत, जफर खान, शब्बीर खान, राहुल राठी, विलास कांडलकर, ग्रामपंचायतचे सदस्य तसेच गावकरी नागरिकांची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.